नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रामध्ये यावेळी पंचवीस सभा घेतल्या असून आज उद्याही त्यांची सभा होईल. मात्र पंतप्रधान म्हणून त्यांच्या या शेवटच्या सभा आहेत. काही वर्षापूर्वी ज्याप्रमाणे डिमॉनिटायझेशन झाले होते तसे आता चार जून नंतर डिमोदीटायझेशन करणार असल्याची टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केले. कल्याण लोकसभेतील महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्या प्रचारासाठी ते डोंबिवलीत आले होते. डोंबिवलीत काल भर पावसातही उद्धव ठाकरे यांनी भाजपसह आपल्या विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. हे मोदी सरकार नाहीये तर गजनी सरकार. भाजपाला राजकारणामध्ये पोरं होत नाहीत यात माझा काय दोष, त्यामुळेच भाजपाने आपले वडील आणि पोरंही चोरल्याचा घणाघातही ठाकरे यांनी केला. तर तुम्ही जर शब्दांचे पक्के असाल तर पंच्याहत्तराव्या वर्षी राजकारणातून निवृत्ती घेतली पाहिजे. ते गेल्या दहा वर्षात झोपलेले नाहीयेत. आपण दोन दिवस झोपलो नाही तर डोक्याला झिंझिण्या येतात. ते गेल्या दहा वर्षामध्ये झोपलेले नसल्याचे सांगतात. मग काय परिस्थिती झाली असेल त्यांची. हे मोदी सरकार नाहीये तर गजनी सरकार असल्याचे टीकास्त्रही त्यांनी यावेळी सोडले. या निवडणुकीत महाराष्ट्रात नव्हे तर देशातही ईडी आघाडीचे सरकार स्थापन होणार. त्यामुळे हे सरकार आल्यावर महाराष्ट्राचे गेलेले वैभव पुन्हा प्राप्त करून देऊ असे आश्वासनही उद्धव ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केले. तसेच ज्यांना मोठे केले ते गद्दार झाले असून चार तारखेपर्यंत थांबा, आपली चोरलेली निशाणी घेऊन फिरणाऱ्यांचा फुगा चार तारखेनंतर आपण फोडणार असल्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला. आणि येत्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी बहुमताने निवडून देण्याचे आवाहन उद्धव ठाकरे यांनी केले.
तुमच्या घरी कोणाचं पूजन करायचं तुमचा प्रश्न आहे प्रफुल्ल पटेलजी, पण आमच्या शिवछत्रपतींचा अपमान आम्ही सहन करणार नाही. आणि प्रफुल्ल पटेल या वेळेला महाराष्ट्र तुम्हाला आपटेल, नक्की आपटेल. बघा, हिंमत दाखवल्यानंतर पाऊस पण थांबला की नाही. या संकटाला घाबरायचं नसतं कधी. संकट जे माझे आजोबा सांगायचे की अरे संकटाच्या छाताडावरती चालून जाण्याची हिंमत पाहिजे, त्या हिमतीने मी मैदानात उतरलेलो आहे. आणि एक तुमच्या हक्काची आपली बहीण वैशालीताई ही तुम्हाला मी उमेदवार म्हणून दिलेली आहे. खासदार करण्याची जबाबदारी तुमची आहे.
आपण ज्यांना मोठं केले ते गद्दार झाले, पण कल्याण डोंबिवलीची ओळख गद्दार म्हणून होऊ देणार नाही, होऊ शकत नाही. गद्दाराला गाडणारी पाहिजे. आणि म्हणूनच वीस तारखेला आपली निशाणी काय? कारण हा भाजपचा आणखीन एक डाव बघा कसा आहे, यांच्याकडे कोणी उमेदवार नाहीत. आता मी अनेकदा बोललोय की भाजपला राजकारणात पोर होत नाही तर माझा काय दोष आहे? तुम्हाला नाही होत पोरं त्याच्यात राजकारणामध्ये, घेताय आमची तुम्ही चोरून. म्हणजे माझी आमच्या राजकारणातली पोरं सुद्धा तुम्ही चोरलीत आणि माझे वडील पण चोरलाय, मग तुमचं कर्तृत्व काय? तुमचं कर्तृत्व काय? वरती होईल, पण त्याच्यामुळे महागाई कमी होणार आहे, गॅसच्या किमती कमी होणार, डिझेल होणार, पेट्रोल होणार. आणि तुम्हीच तुमची भाषण मोदीजी चौदा साली काय केली होती आणि एकोणीस साली काय केली होती ती जरा काढून बघा ना. काय सांगितलं होतं? मतदाराला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. पण तेव्हा गॅस सिलेंडरची किंमत मोदीजी आज तुम्ही जी किंमत मागताय चारशे पार, ती गॅस सिलेंडर तेव्हा चारशेच्या आसपास होता, आज हजार पार झालेला आहे. अहो साधा लसूण तो चारशेच्या वर गेलेला, पण जेव्हा यांनी चारशे पार म्हटलं लसणाला लाज वाटली, अरे कोण माझ्या बरोबर बरोबर करतोय म्हणून लसूण खाली आला, म्हणून लसूण पण खाली आला. या सगळ्या भूलथापा आता बस झाल्या. आमचं विलिनीकरण होणार नाही हे तर मी सांगितलंय, पण मला काळजी वाटते ती भाजपची वाटते, कारण या चार तारखेला मोदीजी तुम्ही पंतप्रधान नसणार. ज्याप्रमाणे तुम्ही असंच गेल्या आठ दहा वर्षामध्ये अचानक टीव्हीवरती अवतरला होतात आणि सगळ्या चलनी नोटांची धुळधाण करून टाकली होती. काय बोलले होते की तुमच्याकडे ज्या चलनी नोटा आहेत त्या आज रात्री बारा पासून फक्त कागदाचे तुकडे राहतील, त्यांचं महत्व आम्ही काढून टाकलेलं आहे, डिमॉनिटायझेशन. तसंच मोदीजी येत्या चार तारखेला तुम्ही फक्त नरेंद्र मोदी असाल, पंतप्रधान असणार नाही.
Bureau report, Indian T V news.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.